आज विद्यार्थ्यांसाठी काहीतरी नवीन करूया म्हणून ठरवलं की आपल्या मराठी पुस्तकातील भेळ ही कविता तर शिकवली, परंतु भेळ कशी तयार करायची हे प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना दाखवायचं. म्हणून मी ठरवलं की विद्यार्थ्यांच्याच सहाय्यानं वर्गात बनवूया अतिशय चवदार खमंग अशी भेळ. त्यासाठी बाजारातून जी काही भेळला लागणारं साहित्य आहे हे विद्यार्थ्यांच्याच मदतीनं वर्गामध्ये घेऊन आलो आणि सुरू झाला भेळ तयार करण्याचा पूर्ण प्रोग्राम. चला तर बघूया.
चला, भेळचं सामान आलेलं आहे, भेळ बनवणार आहेत आपण. हे बघा, इकडे लक्ष द्या, आपण काय करायलो रे.
भेळ.
आता भेळीला काय काय सामान लागते जरा इकडे बघा. हे काय आहे?
मिरच्या.
हे काय आहे? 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 सांगा. कढीपत्ता. आ आणि हे काय आहे? नाही, गोड पाणी, खट्टाई, खट्टाई म्हणतात त्याला. काय म्हणतात? आणि हे काय आहे?
लिंबू.
चला, करायची का भेळ?
हो.
बर, बंद कर. बघूया. हा, हे घे रे. डस्टबिन मध्ये.
मित्रांनो, कसा वाटला आमचा हा उपक्रम? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. चला भेटूया पुढील उपक्रमात.